तर मित्रांनो, Yashsampada स्पर्धा परीक्षा केंद्र वणी यांच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आज आपण शिकणार आहोत मित्रांनो आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ हे कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये एका मार्काला विचारू शकते. चला चला तर आपण बघूया आयताचे क्षेत्रफळ. सांगा मित्रांनो, आयताचे क्षेत्रफळ काय असते मित्रांनो? आयत म्हणजे काय? आयत म्हणजे आयताच्या ह्या समोरील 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 ह्या दोन्ही बाजू सारख्या असतात, ही आणि ही. ही आहे लांबी, ही ही आहे रुंदी. आता समोरचं बघू आयताचे क्षेत्रफळ सूत्र बघा मित्रांनो. आयताचे क्षेत्रफळ म्हणजे काय? लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी. आणि आयताची परिमिती म्हणजे काय? दोन कंसात लांबी अधिक रुंदी. तर आयताचा कर्ण, मित्र आयताचा कर्ण कसं काढतो आपण? कर्ण म्हणजे काय असते? हा आयत आहे, हा आयत आहे, बरोबर? हा आयत आहे आणि हा जो हा असा जातो हा कर्ण असतो. ठीक आहे, लांबी आहे, एक मिनिट, हे ही आहे लांबी, ही आहे रुंदी, बरोबर? हा आहे कर्ण. काय सूत्र काय मित्रांनो? कर्णाचा वर्ग बरोबर लांबीचा वर्ग अधिक रुंदीचा वर्ग. सूत्र आहे मित्रांनो कर्णाचं, कर्ण काढायचं. मग गणित बघू आपण. गणितामध्ये मित्रांनो काय म्हटलं आहे? एका आयताकार खंडाची लांबी आणि रुंदी अनुक्रमे काय म्हटलं आहे? लांबी आणि रुंदी अनुक्रमे चाळीस मीटर तीस मीटर आहे, तर भूखंडाचे क्षेत्रफळ किती? मित्रांनो भूखंडाचे क्षेत्रफळ, भूखंड कसा आयताकार आयताकृती आहे. आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी. म्हणून आपण सूत्राचा वापर असा करूया. ही लांबी आहे, रुंदी आहे, तर गुणाकार शून्य तीसचा शून्य दशास तसा लिहिला आपण, चाळीसचा शून्य दशास तसा लिहिला. आता हे चार गुणिला म्हणजे किती? बारा. तर काही मित्रांनो बारा ते वर्ग मीटर. तर आपण समोरचं गणित बघू. मित्रांनो, ते आपले निकेश सरांची मराठी व्याकरणाची बॅच तेवीस तारखेला सुरू होऊन आली आहे. ज्यांना कुणाला निकेश सरांकडे ॲडमिशन घ्यायची असेल मराठी व्याकरणासाठी तर त्यांनी आपल्या निकेश सरांचा या फोन नंबरवर संपर्क साधून बॅचबद्दलची माहिती जाणून घ्या. तर मित्रांनो, गणित बघा. आयताची लांबी किती आहे? पंधरा सेंटीमीटर आहे. आयताची लांबी ही पंधरा सेंटीमीटर आहे आणि कर्ण, कर्णाची लांबी किती आहे? सतरा सेंटीमीटर आहे. आता इथं आपल्याला काय दिलं आहे? लांबी दिली आहे, लांबी पंधरा दिली आहे, बरोबर. रुंदी ती नाही दिली आहे, बरोबर. हा कर्ण दिला आहे, कर्ण किती आहे? कर्ण सतरा सेंटीमीटर आहे. आता बघा मित्रांनो, पहिले तुम्हाला सांगतो काय तर हा आयत आहे, हा हा आयत आहे, लांबी रुंदी काय लांबी आणि रुंदी, आणि हा हा जो आहे कर्ण आहे. कर्ण किती आहे? हा सतरा. तर का कर्णाचा वर्ग बरोबर लांबीचा वर्ग अधिक रुंदीचा वर्ग. कर्णाचा वर्ग किती होईल मित्रांनो? सतराचा वर्ग किती होईल? दोनशे एकोणनव्वद, बरोबर. कर्णाचा वर्ग दोनशे एकोणनव्वद बरोबर काय होईल? लांबीचा वर्ग किती? दोनशे पंचवीस. रुंदीचा वर्ग आपण किती घेऊ? रुंदी आहे नाही, माहीत नाही, एक्सचा वर्ग बरोबर. यामधून हे वजा करा, किती येईल? चार सहा. रुंदीचा वर्ग, रुंदी काय? एक्सचा वर्ग म्हणजे एक्स म्हणजे किती येईल? आठ. किती येईल? एक्स म्हणजे आठ येईल मित्रांनो. ते आपल्याला विचारलं काय? क्षेत्रफळ. कोणाचे क्षेत्रफळ? आयताचे. आयताची लांबी किती आहे? पंधरा. रुंदी किती झाली आता? आठ. अधिक येईल पंधरा आठ एकशे वीस.
सेंटीमीटरचा वर्ग किंवा सेंटीमीटर. समजलं मित्रांनो? समोरचं बघू. त्या त्या आयताची परिमिती काय असेल ज्याची एक भुजा दहा सेंटीमीटर आणि कर्ण सव्वीस सेंटीमीटर आहे. काय? कर्ण सव्वीस सेंटीमीटर. तर काय विचारलं आहे? आयताची विचारलं आहे आपल्याला आयताची परिमिती दिली काय? एक भुजा दिली आहे, कर्ण दिले. मित्रांनो कर्ण ती भुजा काढायची असेल काय करावं लागेल आपल्याला? तर त्या विचार बाजूला ठेवायला, कर्णाचा वर्ग करावा लागेल. कर्णाचा वर्ग किती होईल? सव्वीसचा वर्ग किती होईल मित्रांनो? सव्वीसचा वर्ग किती होईल मित्रांनो? सव्वीसचा वर्ग होईल सहाशे शहात्तर. किती? सहाशे शहात्तर, बरोबर. वजा दहाचा वर्ग किती होईल मित्रांनो? शंभर, बरोबर. किती राहतं इथं मग? पाचशे शहात्तर. पाचशे शहात्तर काय झालं? हा काय झालं? पाचशे शहात्तर हा झालं एक बाजूचा वर्ग आहे. बाजूचा वर्ग एक्स होता. आता आपल्याला काय करावं लागेल? पाचशे शहात्तर कशाचा वर्ग आहे? हा चोवीसचा वर्ग आहे. म्हणजे दुसरी बाजू काय? दुसरी बाजू चोवीस आहे. आणि यांनी आपल्याला काय विचारलं? परिमिती विचारलं. परिमिती म्हणजे काय? आयताच्या चारही बाजूची बेरीज. हा जो आयत आहे, हा जो आयत आहे याच्या चारही बाजूची बेरीज. या पूर्ण ही बाजू चोवीस आहे, ही बाजू किती आहे? दहा आहे. ही बाजू चोवीस आहे, ही बाजू दहा आहे. आयताच्या परिमित सूत्र का होतं? दोन लांबी अधिक रुंदी, बरोबर. सूत्र हे होतं. तर आपण विचार करू याचं काय होईल? दहा दहा मोठ्या दोन बाजू आणि याचं काय चोवीस दोन्ही त्याच्या हे किती होईल? याची परिमिती किती होईल? ती परिमिती होईल किती होईल? अठ्ठेचाळीस. किती मित्रांनो याची परिमिती? अठ्ठेचाळीस. सॉरी अठ्ठेचाळीस नाही, अडुसष्ट. याची परिमिती किती होईल? अडुसष्ट. समोरचं बघू आपण. एका आयताचे क्षेत्रफळ दोनशे बावन्न वर्गमीटर आहे. त्याची लांबी व रुंदीचे गुणोत्तर नऊ सात आहे. तर आता काय होतं मित्रांनो, इथं आपल्याला लांबी गुणिला रुंदी, सूत्र काय? लांबी गुणिला रुंदी बरोबर क्षेत्रफळ. आपल्याला यांचं गुणोत्तर दिलं आहे म्हणून काय करायला, नऊ एक्स गुणिला सात एक्स इक्वल टू दोनशे बावन्न बरोबर नऊ सात त्रेसष्ट आणि एक्स गुणिला एक्स, एक्सचा वर्ग बरोबर दोनशे बावन्न. एक्स बरोबर सहा चौक चोवीस, चारचा भाग देते चार, एक्स वर्ग बरोबर. तर एक्स बरोबर किती मित्रांनो? दोन. आपल्याला काय विचार विचारलं आहे? आयताची परिमिती, चारही बाजूंची बेरीज. आयताची एक बाजू किती येईल? अठरा, बाजू किती येईल? चौदा. समोरासमोर बाजूचा हे किती येईल? गुण यांचं काय होईल? दोन लांबी अधिक रुंदी किती होईल इथं? अठरा आणि चार, बारा दोन बत्तीस, बत्तीस गुणिला दोन किती होईल? चौसष्ट. बत्तीस गुणिला दोन किती येईल? चौसष्ट. समजले मित्रांनो? आता आपण समोरचं बघू. एका आयताकार प्लॉटच्या प्लॉटची लांबी आणि रुंदीचे गुणोत्तर आठास पाच आहे. तर रुंदी ही लांबीहून साठ मीटर कमी आहे, तर प्लॉटची परिमिती किती? आता इथे मित्रांनो गुणोत्तर दिला आहे, तर काय दिलं आहे? लांबी आणि रुंदी, ही लांबी आणि रुंदी आठास पाच दिला आहे. इथं काय म्हटलं आहे? लांबी रुंदीपेक्षा साठ मीटर, सॉरी रुंदी ही लांबीपेक्षा साठ मीटर कमी आहे. म्हणून मित्रांनो लांबीमधून रुंदी वजा करा, म्हणजे आठमधून आठ वजा पाच म्हणजे किती येईल इथं? तीन, बरोबर. हे जी तीन आहे, तीन म्हणजे किती आहे? साठ आहे. आपल्याला एकची किंमत काढावी लागेल. किती? तीन भागिले साठ, किती मित्रांनो? वीस, बरोबर. हे वीस, वीस गुणिले आठ करा, किती होईल? एकशे साठ, बरोबर. वीस गुणिले आठ एकशे साठ, वीस गुणिले आठ एकशे साठ, अरे वीस नाही येणार मी, हां वीस गुणिले आठ एकशे साठ, बरोबर. पाच दुने शंभर, शंभर आला. तर काय येईल मित्रांनो इथं? हे होते एक तर हे असं पण होते. काय म्हटलं की लांबी किती आहे? एकशे साठ, रुंदी आहे, बरोबर, हे शंभर, लांबी साठ, रुंदी शंभर. त्याची परिमिती विचारलं मित्रांनो. परिमिती म्हणजे काय होते? चारी बाजूंची बेरीज, बरोबर. दोन गुणिला दोन ब्रॅकेट लांबी रुंदी, लांबी अधिक रुंदी. लांबी किती आहे? हे साठ, रुंदी किती आहे? शंभर, म्हणजे किती होईल? दोनशे गुणिला दोन साठ त्या दोन किती होईल? दोनशे साठ गुणिला दोन येईल, साठ गुणिला दोन किती येईल? पाचशे वीस. पाचशे वीस काय येईल? मीटर. तर मित्रांनो दुसऱ्या पद्धतीने पण करता येते, ती पद्धत सांगतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, ते आपण काढलं होतं तीनची किंमत एक्स तीन भागीला साठ केलं तर वीस आले. आता इथे काय करायला आहे आपल्याला? प्लॉटची परिमिती. प्लॉटची परिमिती म्हणजे काय? चारही बाजूची बेरीज दोन आठ प्लस पाच रेशो आहे, आठ आणि पाच तेर दुने सव्वीस, बरोबर. ठीक आहे, सव सव्वीस गुणिला हे वीस घ्यावं लागेल, म्हणजे किती येईल? पाचशे वीस मीटर. आता समोरचं बघू. जर एखाद्या आयताची लांबी आणि लांबी आणि परिमिती त्या गुणोत्तरात यांचे गुणोत्तर पाचास सोळा असेल तर त्याच्या लांबी आणि रुंदीचे गुणोत्तर काय? काय विचारलं? लांबी परिमिती. आता बघा, परिमिती म्हणजे चारही बाजूंची बेरीज, बरोबर. लांबी याची किती आहे? पाच. ही पाच दिली आहे, ही पाच दिली आहे. ह्या सर्व बाजूंची बेरीज किती आहे? सोळा. आपल्याला ही बाजू काढायची आहे ही, बरोबर. इथून काय सोळामधून काय काय वजा करावं लागेल? तर ह्या बाजू दोन बाजू मिळेल, ह्या सोळामधून लांबी वजा करावं लागेल परिमितीमधून. परिमितीमधून लांबीची बेरीज किती होईल? पाच आणि पाच दहा, बरोबर. हे दहा झाले मित्रांनो, वजा केले किती आले? सहा. सहा कोणते? याचे आणि याची बेरीज दोन बाजूची, म्हणून काय केलं? सहाला दोन्ही भागलं म्हणजे किती आले? तीन आले मित्रांनो. याची बेरीज किती किती आहे? तीन, हे तीन येईल आलं. आता मित्रांनो याची टोटल करा, किती येईल? तर गुणोत्तर पाच पाच दहा सोळा आलं. आपल्याला विचारलं काय? लांबी आणि रुंदीचं गुणोत्तर काय येईल? पाचास तीन. नंतरचं पाहू मित्रांनो, एका जर एखाद्या आयताची लांबी दहा टक्क्यांनी वाढ दहा टक्क्यांनी घट केली तर क्षेत्रफळात काय फरक पडेल, बदल होईल म्हणजे मित्रांनो काय क्षेत्रफळात काय बदल होईल? जर आयताची लांबी दहा आहे, रुंदी समजा दहा आहे, किती होईल क्षेत्रफळ? किती होईल? दहा दहा शंभर. जर का आयताची लांबी दहा टक्क्यांनी वाढ केली म्हणजे किती? दहाचे अकरा झाले, दहा टक्के वाढ केली म्हणजे पहिले दहा होते, दहाचे दहाचे दहा टक्के म्हणजे किती? एक अधिक एक केला हे अकरा झाले, बरोबर. आणि काय म्हटलं, रुंदीत दहा टक्क्याने घट केलं, ती दहा होती, दहा आणि दहा टक्के म्हणजे एक, एकने वजा केली, ते किती होईल, नऊ होईल, बरोबर. त्या नऊ किती होईल इथे, नव्याण्णव. ते काय झाले मित्रांनो, एक, एक काय झाली आहे घट, ते एक टक्क्यांनी घट होईल, टक्क्यांनी घट होईल. समोरचं बघ, एका आयताची लांबी आणि रुंदी यांच्यात तेवीस मीटरचे अंतर आहे. आयताची परिमिती ते सहा मीटर आहे, तर क्षेत्रफळ किती? मित्रांनो तर काय करावं लागेल आपल्याला, थोडा विचार करा. आयताची परिमिती, आता हा बघा, हा काय, हा आहे आयत, हा आहे आयत, सॉरी एक मिनिट, चांगला आयत काढू. हा आहे आयत. त्यांनी काय सांगितलं, आयताची परिमिती, आयताची परिमिती काय, लांबी आणि रुंदी यांचा डिफरन्स किती आहे, त्या दोघांमध्ये डिफरन्स किती आहे, तेवीसचं, बरोबर. ही वाली लांबी आहे, रुंदी आहे, ही पहिली लांबी रुंदी, ती लांबी रुंदी काय, ती लांबी रुंदी ही वाली दोन आहे ना, लांब दोन लांबी, ह्या दोन लांबी, हे दोन रुंदी, यांचा फरक किती आहे, तेवीसचं. जेव्हा चारही बाजूची बेरीज होईल त्या चारही बाजू ॲड होईल. आता काय करावं लागेल मित्रांनो, इथं परिमिती काय दिली आहे, परिमिती आहे त्याची परिमिती किती दिली आहे, दोनशे सहा. इथं काय करावं लागेल, ह्या चारही बाजू पहिले आपल्याला सेम करून घ्यावे लागेल. त्यासाठी काय करावं लागेल, हे तेवीस तेवीस दोन्ही छेचाळ, दोनशे सहा मायनस छेचाळ होईल शून्य सहा हे साठ, बरोबर. दोनशे सहा मायनस छेचाळ किती होईल, एकशे साठ.
नाही मित्रांनो, पहिलेच जमते, ती दुसरी बाजू सांगतो, थोडं कठीण जाईल. आपण एका दोनच बाजूचा विचार करू पहिल्या या. इथं मित्रांनो हा परिमितीमध्ये चारही बाजू आल्या, आपल्याला दोन बाजू काढायच्या, लांबी आणि रुंदी काढायची, बरोबर. इथं काय करा, परिमितीचे अर्धे करू, मग यात दोनशे सहा भागीला एकशे आलं. एकशे तीन कोणत्या त्या दोन बाजूची बेरीज आहे, हे तीन आणि ही बाजू या दोघांची बेरीज आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं काय म्हटलं आहे, लांबी लांबी आणि रुंदीत यांच्यात तेवीस मीटरचं अंतर आहे. म्हणून मित्रांनो पहिले आपल्याला काय करावं लागेल, हे बाजू काढण्यासाठी हे जे तेवीस आहे याच्यातून वजा करावं लागेल. किती त्याला वजा करावे लागेल, आपल्याला वजा करावं लागेल. तेवीस जे आपल्याला इथून वजा करावं लागेल. हा सॉरी, इथं किती दोनशे सहा हा भागीला दोन हे तीन येईल मित्रांनो. हे तीन म्हणून तेवीस वजा करा, तीन तीन तर आता ह्या दोन बाजू आहे भागीला ते चाळीस, एका बाजूची किंमत चाळीस, बरोबर. एक बाजू चाळीस, दुसरी बाजू चाळीस. त्यांनी काय म्हटलं आहे, लांबी आणि रुंदीत यांच्यात तेवीस मीटरचे अंतर आहे. आता हे तेवीस आहे, हे तेवीस एका ह्याच्यात ॲड करा. आपण इथं ॲड केली लांबीमध्ये, झाले मित्रांनो त्रेसष्ट. ती किती आहे, चाळीसच आहे, बरोबर मित्रांनो. रुंदी किती आहे, चाळीस आहे. आता याचा गुणाकार काय होईल मित्रांनो, क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी, त्रेसष्ट गुणिला चाळीस किती, चार त्रिक बाराशे दोन, हातचाला एक, हा चौक चोवीस एक पंचवीस, पंचवीस काय होईल मित्रांनो वर्गमीटर, वर्ग मीटर. समोरचं बघू मित्रांनो, policebharti दोन हजार तेवीसला आलेले सर्व प्रश्न आपण अपलोड केलेले आहे. व्याज आणि चक्रवाढ व्याजावरील, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजवरील, ते अगदी सोप्या पद्धतीत ते बघून घ्या मित्रांनो. एका आयताची परिमिती सेंटीमीटर आहे आणि त्याचे क्षेत्रफळ हे पंच्याहत्तर सेंटीमीटर स्क्वेअर आहे. आयताची लांबी आणि रुंदीचे अंतर सांगा. तर काय म्हटलं मित्रांनो, तर काय म्हटलं आयताची परिमिती. आयताची परिमिती म्हणजे काय होईल मित्रांनो, चारही बाजूंची बेरीज. आयताची परिमिती म्हणजे काय मित्रांनो, आयताची आयताची परिमिती ते काय होते? चारही बाजूची बेरीज, बरोबर. आणि आयताचे क्षेत्रफळ म्हणजे काय होते? लांबी रुंदी, गुणिला रुंदी. आयताची परिमिती, बरोबर. आयताची परिमिती किती आहे मित्रांनो? आयताची परिमिती किती आहे? ऐंशी सेंटीमीटर. त्याचे क्षेत्रफळ किती आहे? पंच्याहत्तर. आता आपल्याला काय करावं लागेल? आयत आयताची लांबी आणि रुंदी काढायची असेल, बरोबर. जेव्हा आपण या दोघाचा गुणाकार करतो, लांबी आणि रुंदी, तर किती आला आहे? तीनशे पंच्याहत्तर आहे, बरोबर. क्षेत्रफळ. आयताची परिमिती किती आहे? सेंटीमीटर. पण आयताच्या दोन बाजूचा गुणाकार म्हणजे ते पंच्याहत्तर होते. चला, आयताच्या दोन बाजू कशा काढावं लागेल आपल्याला? तर पहिले ह्या परिमितीला दोन्ही भागावे लागेल, बरोबर. ते किती? चाळीस आलं, बरोबर. आता आपल्याला का पाहावं लागेल? अशा दोन संख्या पाहायच्या, त्यांची त्यांचा गुणाकार त्यांचा गुणाकार तीनशे पंच्याहत्तर आला पाहिजे आणि दोघांची जेव्हा बेरीज केली तर पंचवीस आली पाहिजे. अशा संख्या कोणत्या आहे? अशा संख्या कोणत्या आहे? पंचवीस, पंचवीस, हां पंचवीस आणि पंधरा. बघा, पंधरा पाचशे पंच्याहत्तरशे पाच, हात चार सात, पंधरा दोन्ही तीस, सात सदतीस आलं मित्रांनो गुणाकार. आता इथं काय म्हटलं? लांबी आणि रुंदी यांच्यात अंतर किती आहे? आता ह्या पंचवीस वजा पंधरा, पंचवीस वजा पंधरा किती मित्रांनो? किती आहे अंतर? दहा सेंटीमीटरचा आहे. एका खोलीत वीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद आहे. त्या फरशीवर साठ सेंटीमीटर रुंद सतरंजी अंथरायचा खर्च आहे वीस रुपये प्रति मीटर दराने किती होईल? काय म्हटलं आहे मित्रांनो इथं? काय पहिले काय करा, खोलीचं क्षेत्रफळ करावं लागेल. खोलीचं क्षेत्रफळ किती निघेल? वीस गुणिला तीस, त्या तीस म्हणजे किती येईल? तीनशे, बरोबर. ते काय केले आता मित्रांनो इथं आपल्याला काय विचारलं? वीस गुणिला तीस हे पृष्ठफळाचं काय विचारलं मित्रांनो? साठ सेंटीमीटर. इथं काय दिलं आहे? मीटर. साठ सेंटीमीटर आपण कसं लिहितो? साठ शंभर, साठ भागिले शंभर. त्याला मित्रांनो आपल्याला इथं काय करावं लागेल? सतरंजीचं क्षेत्रफळ, सतरंजीची आपल्याला किंमत काढायची आहे, सतरंजीची लांबी काढायची आहे, किती होईल? काय करावं लागेल? तीनशे भागिला साठ डिवाइड बाय शंभर येते. शंभर इथून काय होईल? गुणिला होईल.
सहा एक सहा, हा पंच, ते काय होईल मित्रांनो? पाचशे मीटर. मीटर काय होईल मित्रांनो? सतरंजीची लांबी, बरोबर. सतरंजीची लांबी, सतरंजीची लांबी. खर्च किती होईल? खर्च किती होईल मित्रांनो? पाचशे, पाचशे गुणिला वीस काय होईल? पाचशे गुणिला वीस करा, वीस शून्य शून्य वीस शून्य शून्य वीसा पंच शंभर. मित्रांनो वीसा पंच शंभर. खर्च येईल मित्रांनो हजार रुपये, हजार रुपये खर्च येईल. मोर्चा पाहू. एका आयताकार पार्कची लांबी नव्वद मीटर आणि आणि एका आयताकार पार्कची लांबी नव्वद मीटर आणि साठ मीटर आहे. आयताकार पार्क आहे हा पार्क आहे. काय सांगितलं? तर आज चारही बाजूने पाच मीटर रुंदीचा रस्ता आहे. आयत हा पाच मीटरचा रस्ता, हा पाच मीटर, हा पाच मीटर. आयताची लांबी किती आहे? नव्वद. पाच आणि पाच दहा, त्यातले किती राहिलं हे शिल्लक साठ. आता बघा तो किती होईल? सहा पंच तीनशे. तर काय होईल हे सहा पंच, इथं किती होईल? नव्वद. हा पाच मीटरचा करायचा आहे, हा हा पाच. कलर वेगळा घेऊ आपण. हा बनवायचा रोड, हा वाला रोड रुंदी आहे पाच आहे, आठा पंच चाळीस, पाच चारशे, तिला पाच चारशे आठशे, ते किती येईल? खर्च रोड किती झाला आता मग? नव्वद प्लस करा, सहाशे प्लस आठशे तो होते चौदाशे. सहाशे प्लस आठशे किती होईल? चौदाशे मीटर वर्ग, चौदाशे मीटर स्क्वेअर. ते काय विचारलं मित्रांनो? खर्च किती आहे? पंधरा रुपये प्रति वर्ग. काय होईल? चौदाशे पंधरा शून्य पंधरा चौक साठशे शून्य चाळीस सहा पंधरा एक पंधरा, पंधरा आणि सहा सहा आणि सहा एकवीस. खर्च मित्रांनो एकवीस हजार रुपये खर्च येईल, खर्च खर्च येईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आपला मॅथ संपल्या इथे. धन्यवाद. चॅनलवर व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.